रामबाण श्री गुरुचरित्र अध्याय पंचेचाळीस गुरुचरित्र पारायण ही एक सेवा आहे पारायण काळात घरात शांतता व पवित्रता ठेवावी पारायण हे शुभ दिवस पाहून सुरू करावे पारायण संकल्पपूर्वक करावे श्री गुरुचरित्र अध्याय चार पाच कुष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठ सफल होते बुद्धी वाढते शास्त्रानुसार कोत्या ही पूजेपूर्वी कि सेवेपूर्वी संकल्प घेने आवश्यक आहे ही व्रत शिवाय पूर्ण होत नहीं पूजेपूर्वी संकल्प त्या से पूर्ण फल प्राप्त हो संकल्प कसा करावा बाबत वीडियो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मधे उपलब्ध है कुछला ही उपाय करनापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा गुरूंचे मार्गदर्शन घ्या प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा श्री गुरुचरित्र अध्याय एक नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते